एपीएमसीतील सार्वजनिक शौचालय घोटाळ्यामध्ये माजी संचालक संजय पानसरे यांना अटक. वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील सार्वजनिक शौचालय घोटाळा प्रकरणात नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं बुधवारी एपीएमसी मार्केटचे माजी संचालक संजय पानसरे यांना अटक केली आहे. संजय पानसरे यांनी मेसर्स निर्मला औद्योगिक संस्थेचे मासिक भाडे एकसष्ट हजार रुपये इतके असताना ते आठ हजार रुपये इतके कमी करण्याच्या प्रस्तावाला अनुमोदन दिल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. न्यायालयाने त्यांची दोन दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे. एपीएमसी मार्केटवरील संचालक आणि आजी माजी अधिकाऱ्यांनी कायद्यानं ठरवून दिलेली प्रक्रिया डावलून आपल्या मर्जीतल्या संस्थांना वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील प्रसाधनगृहांचे मनमानीपणे वाटप करून एपीएमसी मार्केटचे तब्बल सात कोटी एकसष्ट लाख एकोणपन्नास हजार रुपयांचे नुकसान केल्याचं उघडकीस आलं होतं. आणि त्यानंतर नवी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह बाजार समितीतील आजी माजी अधिकारी अशा आठ जणांविरोधात एपीएमसी पोलीस ठाण्यात फसवणुकीसह अपहार भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखेनं या प्रकरणात सहभागी असलेल्या सुरेश मारू, मनेश पाटील, सिद्धराम कटकधोंड या तिघांना अटक केली होती आणि त्यानंतर गुन्हे शाखेनं बुधवारी दुपारी एपीएमसी मार्केटवरील माजी संचालक संजय पानसरे यांना सुद्धा अटक केली आहे. संजय पानसरे आणि इतर संचालकांनी भाजीपाला मार्केटमधील मेसर्स निर्मला औद्योगिक संस्थेचे एकसष्ट हजार रुपये मासिक भाडे असताना ते आठ हजार रुपये इतके कमी करण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यावेळेस या प्रस्तावाला संजय पानसरे यांनी अनुमोदन दिलं होतं. त्यामुळे प्रसाधनगृह चालवणाऱ्यांमध्ये आर्थिक हितसंबंध असल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला.